स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 27 जानेवारी या रोजी शिवरात्री आणि सोमप्रदोषाच्या दिवशी काही उपाय करा, त्यामुळे तुमच्या कार्यामध्ये सफलता प्राप्त होईल, धनसमृद्धी वाढेल आणि लक्ष्मी घरात नांदेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक बेलपत्र, एक धतुरा, एक शमीपत्र आणि एक सफेद फूल, एक अखंड तांदूळाचा दाना म्हणजेच तो तुटलेला नसावा. या सर्व वस्तू हातात घेऊन तुम्हाला असे वाटत असेल माझे कोणतेही काम होतच नाही आहे. तुम्ही कोणत्याही कामाला सुरुवात करायला प्रयत्न करतात पण ते काम होत नाही, खूप दिवस लागतात. शिवरात्रीच्या दिवशी 12 महिन्यामध्ये कोणत्याही शिवरात्रीच्या दिवशी त्रिपुरारी नावाचे स्मरण करावे, भगवान शिवाला आपल्या मनातील गोष्ट सांगावी आणि त्या वस्तू अर्पण कराव्या. मासिक शिवरात्री जी येत असते तर आपण 12 महिन्याच्या शिवरात्रीचे एक नियम बनवावे की मी 12 महिन्याच्या शिवरात्रीचे व्रत करू किंवा नाही करू, मी शंकराच्या मंदिरात 12 महिन्याची शिवरात्री येते, मी त्याचे एक नियम घेते की शिवरात्रीच्या दिवशी मी 3 ठिकाणी दिवा घेऊन जाईल. पहिले बेलपत्राच्या झाडाखाली, दुसरे भगवान शंकराच्या मंदिरामध्ये किंवा मंदिराच्या चौकटीवर आणि तिसरा आवळ्याच्या झाडाखाली. ह्या 3 ठिकाणी आपण प्रणाम करून झोळी पसरवून बाबा देवादिदेव महादेव, माता लक्ष्मी आणि माता पार्वती यांच्या नावाने दिवा लावायला प्रारंभ करावे. 3 महिन्याची शिवरात्री पूर्ण होईपर्यंत भोले बाबा आपले कार्य पूर्ण करतील. 12 महिने शिवरात्री येते तर शिवलिंगावर एक बेलपत्र अशोक सुंदरीवर अर्पण करावे. त्या बाजूला बेलपत्राच्या दांडीचे तोंड पाणी ज्या बाजूने वाहत जाते त्या बाजूने असावे. दुसरे बेलपत्र माता पार्वतीच्या हस्तकमलावर अर्पण करावे आणि त्या बेलपत्राचे जे 2 पान आहेत ते शिवलिंगाच्या मध्ये असायला पाहिजे. तिसरे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे आणि त्या बेलपत्राच्या दांडीचा भाग आपल्या विपरीत दिशेला असायला हवा. चौथे बेलपत्र भगवान शंकराचे जिथून जल वाहत जाते, जमिनीवरून जे जल वाहत जाते, चौथे बेलपत्र शिवलिंगाचे पाणी वाहत जात असते जिथे अर्पण करावेत. आणि पाचवे बेलपत्र नंदीचा जो उठलेला पाय आहे त्या पायापाशी पाचवे बेलपत्र समर्पित करावे. एक शिवरात्रीपासून 12 शिवरात्रीपर्यंत समर्पित करायला प्रारंभ करावे. आपले काम, आपले कार्य जरूर पूर्ण होईल.
बेलपत्राच्या झाडाखाली जवसाच्या पिठाचा दिवा बनवून त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून त्यात काळी तीळ टाकून आणि एक सफेद फूल टाकून बेलपत्राच्या झाडाखाली चार मुखी दिवा लावल्याने जो व्यक्ती चिडचिड करतो, क्रोध करतो, अपशब्द बोलतो, ताणे देतो, घरात चिडचिड करतो, पूर्ण घराला अस्तव्यस्त करतो, त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र बोलून कोणत्याही महिन्यातील शिवरात्रीला एक दिवा लावावे. तो व्यक्ती अपशब्द बोलायला बंद करतो, त्याचे प्रेम प्रबळ होते, त्याची ईर्ष्या समाप्त होते. असे म्हटले जाते की भगवान शिव यांना नंदी खूप आवडतो, म्हणून जर तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे वाहन नंदी म्हणजेच बैलाला हिरवा चारा खाऊ घातला तर जीवनात सुख आणि समृद्धी वाढते. असेही मानले जाते की भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत, म्हणून जर एखाद्या व्यक्तीला शनी दोषाचा त्रास होत असेल किंवा शनीच्या धैर्या आणि साडेसातीचे वाईट परिणाम मिळत असतील तर अशा परिस्थितीत शिवरात्रीच्या पवित्र दिवशी भगवान शिवाला काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण करा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. असे केल्याने भगवान शिवासह शनिदेव प्रसन्न होतात. संतान संबंधित समस्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी पिठापासून 11 शिवलिंगे बनवा आणि त्यावर 11 वेळा जल अभिषेक करा. यामुळे मुलाशी संबंधित समस्यापासून आराम मिळतो. याशिवाय व्यक्तीचा सन्मान आणि प्रतिष्ठाही वाढते. मासिक शिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना गुलाबाच्या पाकळ्या अर्पण केल्या तर वैवाहिक जीवन आनंदी राहते. तसेच ज्यांच्या लग्नात अडचणी येत आहेत त्यांनी या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. असे केल्याने त्यांना त्यांच्या समस्यापासून आराम मिळतो. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या मुलांनी तुमच्या सर्व कामात मदत करावी आणि त्याच्याशी तुमचे नाते चांगले राहावे असे वाटत असेल तर शिवरात्रीला भगवान शंकराला नारळ अर्पण करावे. तसेच देवाला सुका मेवा अर्पण करावा. असे केल्याने तुमची मुले सर्व कामात तुम्हाला मदत करतील आणि तुमचे त्यांच्याशी असलेले नाते कधीच चांगले राहील.
अधिक चांगले राहील. जर तुम्हाला तुमच्या अभ्यासाशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी शिवरात्रीला स्नान करून शिवचालिसाचे पठण करावे. तसेच शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावावा. असे केल्याने तुमच्या अभ्यासाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. जर तुम्हाला काही समस्या असेल आणि त्यावर उपाय सापडत नसेल तर तुमची समस्या दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे दूध मिसळा आणि शिवरात्रीला शिवलिंगावर अर्पण करा. तसेच बेलच्या पानावर चंदनाने ओम लिहून शिवलिंगाला अर्पण करावे आणि शिवलिंगाची पूजा करावी. हे केल्याने तुम्हाला जी काही समस्या भेडसावत आहे ती लवकरच दूर होईल. जर तुम्हाला तुमच्या मुलाच्या भविष्याची नेहमी काळजी वाटत असेल किंवा त्यांना जीवनात चांगला मार्ग मिळावा अशी तुमची इच्छा असेल तर शिवरात्रीला तुमच्या मुलाच्या हातातून एखाद्या गरजू व्यक्तीला काळे ब्लँकेट दान करा. असे केल्याने तुमच्या मुलाला जीवनात एक चांगला मार्ग मिळेल आणि त्यांच्या भविष्यासंबंधी तुमच्या सर्व चिंता दूर होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.